मित्रांनो, वेकअप स्केलअप लीड करत असताना हा दोन दिवसाचा वर्कशॉप आपल्या स्मॉल आणि मीडियम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी लीड करत असताना लक्षात येतात त्यांचे कॉमन मिस्टेक्स हे आहेत की त्यांचा व्यवसाय कसा करावा, तो काय आहे, त्याच्यामधले खाचा खळ खाचा खळगे जे आहेत किंवा त्याचे डिटेल्स जे आहेत ना, ते त्याच्या डोक्यात असतात, ऑन पेपर काहीच नसतं त्याचं. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की समजा एखाद्याला काही झालं दुर्दैवानी, तर त्याचा व्यवसाय त्याच्या नंतरच्या लोकांना कळणार पण नाही की हा नेमकं कोणाशी निगोशिएट करत होता, याचं काय आहे, याचे येणे किती आहेत, देणे किती आहेत, किंवा तुम्हाला आठ दिवस गावाला जायचं असेल तर कुठलं मॅन्युअल फॉलो केलं जाईल, कशाच्या आधारावर तुमच्या लोकांनी तुमचा बिझनेस करावा, ते संविधान काय आहे तुमच्या बिझनेसचं, काहीच लिहिलेलं नसतं. आणि आपल्याला उद्योग करणं म्हणजे आपल्याला वाटतं की मी दररोज जाणे, काम करणे आणि संध्याकाळी परत येणे, यालाच आपण उद्योग म्हणतो. मित्रांनो, हा उद्योग नाही आहे, नोकरी आहे. जाऊन पाट्या टाकणं आहे फक्त. उद्योग उभा करायचा असेल तर उद्योजकासारखा उद्योग उभा करा, एखाद्या काम करणाऱ्या माणसासारखा उद्योग उभा करू नका. वेकअप स्केलअपमध्ये आम्ही हेच शिकवतोय लोकांना. आज आम्हाला स्मॉल अँड मीडियम आणि जे व्यापारी आहेत त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आम्हाला हेच बघायचं आहे की त्यांचा व्यवसाय हा व्यवसायासारखा उभा राहिला पाहिजे, नाही एका नोकरीसारखा.